ॐ श्री गणेशाय नमः. ॐ श्री सरस्वत्यै नमः. ॐ श्री गुरुभ्यो नमः. ॐ समस्तजनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरम्. ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांतिः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिसृता. हरिओम. श्रीमद् भगवद्गीतेचं तात्पर्य निर्णय करताना आपण अपूर्वता या विषयामध्ये आहोत. तर सर्रास सगळीकडे व्यवहारात जी गोष्ट कधी आपल्याला कोणी सांगत नाही की तुम्ही तुमचा आत्मा एक महान असं तत्व आहात, न भूतो न भविष्यती, एकमेवा द्वितीय, अहेयम अनुपादेयम, म्हणजे जे कधीही टाकता येत नाही, कधीही कोणत्याही कर्माने मिळवता येत नाही, असं नित्य शुद्ध बुद्धमुक्त असं आत्मतत्व तुम्ही आहात. तर इतकी चांगली गोष्ट आपल्याला इतर कोणी सांगत नाही, तर ती इथे या गीतेमध्ये, ह्या आपल्या वेदांतपर जे जे ग्रंथ आहेत त्यामध्ये सांगितलेली असते. तर अशा प्रकारे आपला एक अस्मिता किंवा स्वाभिमान जो आहे, तर ती आपली स्वतःची एक प्रतिमा अतिशय उच्च, उन्नत, उदात्त आणि उज्ज्वल अशी करणारी जी गोष्ट भगवद्गीता सांगते, तर ती मोठी अपूर्वता आहे तिची. तर म्हणून त्या दृष्टीने आपण श्लोक बघत आहोत. काल आपण एक श्लोक बघितला त्याचा, आज एक श्लोक आपण पाहतोय आठव्या अध्यायातला.
कविं पुराणमनुशासितारं अणोरणीयान् समनुस्मरेद्यः सर्वस्य धातारमचिन्त्यरूपम् आदित्यवर्णं तमसः परस्तात्. अतिशय सुंदर श्लोक आहे आणि त्यातले शब्द म्हणजे उपनिषदातलेच मंत्रांचे सगळे शब्द आहेत. भगवान वेदव्यासांनी सर्वसामान्य लोकांसाठी अतिशय करुणेने आणि दयेने जे उपनिषदातले मंत्र आहेत तर त्याचाच अर्थ, तेच शब्द थोडेफार बदलून वगैरे गीतेमध्ये सांगितलेत. कारण उपनिषदांचा अधिकार सगळ्यांना नाही आणि गीतेचा अधिकार मात्र सगळ्यांना आहे. भगवान स्वतःच 9व्या अध्यायात सांगतात की स्त्री, शूद्र किंवा कोणीही जे असतील तर ते सुद्धा गीता वाचून आपलं कल्याण करून घेऊ शकतात. तर म्हणून हे शब्द तसे सांगितले आहेत आपल्याला. तर हा उपनिषदाचा मंत्रासारखाच आहे. कविम म्हणजे जे न देखे रवी ते देखे कवी असं म्हणतात. म्हणजे कवी क्रांतदर्शी कवी. क्रांत म्हणजे काय? क्रांत म्हणजे ओलांडून जाणे. तर वर्तमान काळाची वेस ओलांडून भविष्य काळात सुद्धा ज्याची ज्ञानदृष्टी पोहोचते, किंवा भूतकाळ जो आपल्याला अतीत आहे, जो आपल्याला माहिती नाही पूर्वी काय काय होऊन गेलं ते, तर आपण फक्त काही वाचून वगैरे त्याच्यावरून अंदाज फक्त करतो, पण प्रत्यक्ष आपल्याला काही माहिती नाही, तिथे गोचर नाही ते आपल्याला. तर तिथे सुद्धा ज्याची गती जाऊ शकते त्याला कवी क्रांतदर्शी कवी असं म्हणतात. तर कवी, कवीम पुराणम, काल आपण पुराण बघितला, पुरा अपि नवः इति पुराणम, म्हणजे सगळ्यात अगोदर ते तत्व असून सुद्धा नित्य नूतन असं जे आहे तर ते कवीम पुराणम अनुशासितारम. किती छान शब्द आहे पहा, अनुशासितारम. अनुशासितारम म्हणजे शासन करता. असं म्हणतात की बादशाह आए चले गए, न बदलेगी न बदली है सत्ता मेरे ताता की. तर हे जे सरकार जे आहे ते येतात जातात, त्यांचे 5 वर्ष जर का त्यांच्यावर अविश्वासाचा ठराव नाही आला तर ते पूर्ण करतात, आणि पुन्हा जर का बहुमत मिळालं, त्यांनी योग्य प्रकारे काम केलं तर पुन्हा ते निवडून येतात, पण तरी त्यांना मर्यादा असते 5 वर्षांची. तर ही सत्ता मात्र जी आहे ती सर्वोपरी अशी सत्ता आहे आणि तिच्या पलीकडे आणखीन तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही. सुप्रीम, सुप्रीम अशी सर्वोच्च अशी ही संस्था सरकार आहे. तर भजन पण आहे ना, मेरे राम के दरबार में सब लोगों का खाता. तर रामाचा एक असा दरबार आहे की जिथे सगळ्या लोकांचे हिशोब केले जातात बरोबर, कोणाला काय मिळणार आहे, कोणाला काय मिळणार आहे. तर गोस्वामी तुलसीदासांनी पण त्याच दरबारामध्ये आपला अर्ज, आपली विनंती पत्रक, जे विनय पत्रिका, जे प्रसिद्ध त्यांचं तत्वज्ञानात्मक रचना आहे गोस्वामी तुलसीदासांची, तर ती तिथेच दिलेली आहे. तर ह्याप्रमाणे अनुशासितारम कवीम पुराणम अनुशासितारम अणोहो अणीयान अणोरणीयान अणोहो अणीयान म्हणजे अणुपेक्षाही छोटा. अणु, अणु म्हणजे ॲटॉम. तर आपल्या इकडे उदाहरण दिले की छोटासा जो वरीचा दाणा असतो तांदळाचा, तर त्या वरीच्या दाण्यापेक्षाही छोटा. किंवा बालाग्र शतभागेन, बाल म्हणजे केस, केसांचं जे अग्र टोक आहे अगदी सूक्ष्म, तर त्याचे 100 भाग आणि पुन्हा त्याचे आणखीन 1000 भाग. तर असं म्हणजे सूक्ष्मात सूक्ष्मतरम असे ते तत्व आहे. अणोहो अणियान म्हणजे ते सगळीकडे गेलेलं आहे, सर्वव्यापी असं आहे अणोहो अणियान. आणि ते म्हटलं की अणोरणीयान महतो महियान, उपनिषदामध्ये येतातच मंत्र, अणोरणीयान महतो महियान आत्मास्य जंतोर निहित गुहायाम. आणि तो आत्मा इथं मी म्हणून बसलेला आहे अंतर्यामी रूपाने, आणि तोच बाहेर सगळ्याच्या रूपाने चेष्टा करत आहे, खेळत आहे, चैतन्याच्या रूपाने सर्वव्यापी असा. कवीम पुराण मनुशासितारम अणोरणीयान समनुस्मरेद्यः, म्हणून याला असा आठवलं जातं, असं विचार केला जातो, ह्याच्यावर असं चिंतन केलं जातं ऋषीमुनींच्याकडून. जे जे मननशील आहेत ते मुनी, तर त्यांच्याकडून. अणोरणीयान समनुस्मरेद्यः सर्वस्य धातारम, सगळ्यांचा धारण करता, सगळ्यांना सांभाळून घेऊन चालणारा. कोणी धारण केलेलं आहे सगळ्यांना? आता पहा, भूगोलाच्या पुस्तकामध्ये ह्या पृथ्वीचं चित्र असतं, तर ते चित्र पृथ्वीचं कसं दिसतंय? निळं निळं दिसतं आणि एक गोलासारखं दिसतं ते. तर असं हे निळं निळं एवढे मोठे सागर ह्या पृथ्वीच्या पृष्ठभागावर आहेत, पण ते पाणी सांडून जात नाही. आणि ही पृथ्वी धरली तरी कोणी? काही त्याला खांब नाही का दोऱ्या नाहीत का वरून असं हुक लावलेलं नाही. एवढ्या मोठ्या अंतराळामध्ये ही पृथ्वी कशी धरलेली आहे? तर ती जी गुरुत्वाकर्षण शक्ती आहे, सूर्याच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे हे सगळे सूर्यमंडळातले ग्रह बरोबर त्या अंतरावर पकडलेले आहेत. ते अंतर थोडं कमी झालं तर ते सगळे सूर्याच्या जवळ जाऊन जळून भस्म होतील. ते अंतर थोडं वाढलं तर ते सगळे गोठून निघून जातील. तर असं ते बरोबर तिथं जीवसृष्टी व्हावी यांनी तिथे धरलेले. कोणाची ही रचना आहे सगळी? अणोहो अणियान सर्वस्य धातारम, असं हे तत्व सगळीकडे कुठे गुरुत्वाकर्षणाच्या रूपाने दिसतंय, तर कुठे आणखीन वेगवेगळ्या ज्या ऊर्जा आहेत तर त्यांच्या रूपाने दिसतंय. सर्वस्य धातारम. आणि त्याचप्रमाणे व्यवहारात सुद्धा, आपल्या मनात सुद्धा आपण रात्री झोपतो तर तेव्हा आपण काय शिकलेलो आहोत, आपण कोणाचे कोण आहोत, कुठे आहोत, केव्हा आहोत, काही आपल्याला माहिती नसतं. पण सकाळी उठल्यानंतर पुन्हा ते आपले संस्कार असतात, ते कोण धरून ठेवतं? डॉक्टर आहेत ते डॉक्टरच होऊन उठतात, वकील आहेत ते वकीलच होऊन उठतात. तर हे कोणते संस्कार रात्रीच्या वेळात धरून ठेवतो? असं नाही ते बिखरून जातात सगळीकडे आणि पुन्हा सकाळी पहिल्यापासून सगळी सुरुवात पुन्हा. काही कोणाला माहितीच नाही की मी कोण आहे, कुठे आहे, काय शिकलेले आहे वगैरे, असं नाही होत. तर ही सगळी धारणाशक्ती जी ते कोणाची आहे? सर्वस्य धातारम अचिंत्य रूपम. खरोखर all this is mind boggling, अगदी विस्मित व्हावं असा हा संपूर्ण प्रकार आहे. जसं की भगवद्गीतेत म्हटलंच आहे की आश्चर्यवत पश्यति कश्चिदेनम आश्चर्यवत वदति तथा. तर म्हटलं की एखादं आश्चर्य असल्यासारखंच आ आ इति चर्या भवती तद आश्चर्यम. तर आपण काही बघितल्यानंतर बुद्धी विकुंठित होऊन जाते एकदम आपली, तिथं कार्यकारण भाव समजत नाही, तेव्हा आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो, हे कसं झालं, हे कसं घडलं. आणि मग नंतर जेव्हा त्याचे सगळं आपल्याला तर्क समजून जातो की हां असं असं झालं म्हणून हे असं असं घडलं, तेव्हा मग त्यातला आश्चर्याचा भाव निघून जातो. तर असं हे सगळं आश्चर्य असं आहे, एक तत्व आहे, त्याच्यातून एवढी विविधता कशी आली? बरं, ते तत्व तरी दिसत नाही आणि तरी सगळे नियम व्यवस्थित पाळले जातात. जो जे करेल त्या कर्माचं फळ त्याला मिळतंय. म्हणजे आत बाहेर सगळीकडे त्याचं उपस्थिती जाणवते आपल्याला. सूर्य वेळेवर उगवतोय, चंद्र वेळेवर मावळतोय, सगळ्या नद्या, सगळे ऋतू, सगळे जीव जंतू प्राणी सगळ्यांचे आयुष्य व्यवस्थित चालले. तर हे सगळं आपल्याला माणूस जसं करतो तसं फळ मिळतं. आता पहा, माणसाने आपली सिस्टीम बदलली. आपण खरे म्हणजे माणूस म्हणजे संध्याकाळच्या नंतर आपलं क्षेत्र नाहीये, वेळ आणि स्थळ दोन्हीच्या दृष्टीने आपण निशाचर झालो. रात्रीपर्यंत आपण हे करतो सगळे व्यवहार, आणि त्याच्यामुळे आपल्याला तसेच आरोग्य, अनेक अनेक व्याधी हे पण सगळ्याला तोंड द्यावं लागतंय. तर जसं जसं आपण करू तसं तसं बरोबर फळ मिळत आहे. आतली सिस्टीम पण बदलली, खूप डिसऑर्डर्स आल्या सगळ्या. संतती जी आहे ती पण अशी तेजस्वी, बलवान अशी चांगली होत नाही. आणि त्याचप्रमाणे बाहेर सुद्धा प्रदूषण वगैरे वाढली तर बाहेरही अडचणी आल्या. आता पृथ्वीची हे क्षमता कमी झाली.
गाई गुरं झाडं वगैरे सगळ्यांची हे खुरटली. तर मुचुकुंदची गोष्ट आहे भागवतामध्ये, कालयवनाच्या वेळेला आलेली. तो मुचुकुंदू असतो तिकडे कृतयुगात वगैरे तिथे झोपलेला. तर कालयवन वगैरे म्हणजे द्वापर युग. तर त्याच्यानंतर जेव्हा आलं तेव्हा तो बाहेर येऊन बघतो गुहेच्या, तर सगळी म्हणे त्याला एकदम बोन्सायसारखी दिसतात झाडं वगैरे, माणसं पण एकदम सगळी कमी उंचीची वगैरे. तर म्हटलं की मला नाही ह्या जगामध्ये रस राहण्याचा. तो निघून जातो बद्रीनाथला आणि तिकडे मग तो तपश्चर्या करायला लागतो. तर अशा प्रकारे जसं आपण करतो तसं होतं. हे सगळं कोण आहे पाहणारं, नोंद ठेवणारं आणि त्याप्रमाणे फळ देणारं, कर्माध्यक्ष आणि कर्मफलदाता. म्हटलं की सर्वस्य धातारम अचिंत्य रूपम आदित्यवर्णम तमसः परस्तात्. आदित्य, आदित्य म्हणजे एकतर अदितीचा मुलगा आदित्य. तर भगवान वामन रूपाने अदितीच्या पोटी आलेले होते, अदिती आणि कश्यप यांच्या पोटी. तर त्याप्रमाणे ते आणखीन दुसरं आदित्य वर्णम म्हणजे एफलजंट, तर पूर्णपणे तेजस्वी, स्वयं तेज ज्यांचं आहे, स्वयं आणि तेज म्हणजे ज्ञान, प्रकाश म्हणजे ज्ञान. तर ते स्वयंज्योती आणि ज्ञान जे आहे ते कसं ऑब्जेक्टलेस अवेअरनेस म्हणजे वस्तुरहित, वस्तुनिरपेक्ष ज्ञान असं ते कशाचं तरी ज्ञान नाही, तर ते केवळ ज्ञान, ते चित स्वरूप त्यांना ज्याला म्हणतात. तर तसं आदित्य वर्णम, आणि तिथे कशाची गरज नाहीये. न तत्र सूर्यो भाती न चंद्र तारकम न इमा विद्युता न कुतोयम कुतः अयम अग्निः. ते असं ठिकाण आहे की जिथं लाईट नाही, म्हणजे बल्बचा लाईट नाही आपल्या विजेचा, न तिथे सूर्य आहे, न चंद्र आहे, न अग्नी आहे, न तारे आहेत, पण लख्ख प्रकाश पडलेला आहे सगळा. संत मीराबाईचं खूप छान भजन आहे, सखी न्यारा वह देश हमारा जहा बसत पुरुष हमारा. तर तिथे म्हटलं की ते तिथे सूर्य वगैरे त्याच्याशिवायच उजेड असतो म्हणे तिथे. आणि ज्याप्रमाणे सूर्याला अंधार काय ते माहिती नाही, तसं हे पण तमसः परस्तात म्हणजे अज्ञानाच्या पलीकडे. तिथे अज्ञानाचा, मायेचा, अविद्येचा, ह्या जगाचा कशाचाही लवलेश सुद्धा नाही, ते फक्त आहे. जसं की काल आपण बघितलं की पाण्याचं उदाहरण घेतलं होतं की सागर फक्त आहे, सागराच्या दृष्टीने पाणीच आहे फक्त, पाहणाऱ्याच्या दृष्टीने ते लाटा वगैरे झाल्यासारखं, बुडबुडे झाल्यासारखं, फेस झाल्यासारखं वगैरे वाटतं, पण सागराच्या दृष्टीने केवळ पाणीच आहे, सर्व सदा सर्वदा ते सगळं पाणीच आहे. तर अशा प्रकारे हे तमसः परस्तात्. अच्छा, आता त्याच्या पुढचा जो श्लोक आहे तो आपण बघूया थोडा. पुढचा श्लोक आहे तो 11व्या अध्यायातला 11वा अध्याय तर विशेष करून विश्वरूप दर्शन आहे आणि तो संपूर्णच अशा मंत्रवत अशा श्लोकांनी भरलेला आहे. त्यातला एक जस्ट आपण बघायचा श्लोक. त्वमादिदेवः पुरुषः पुराणस्त्वमस्य विश्वस्य परं निधानं वेत्तासि वेद्यं च परं च धाम त्वया ततं विश्वमनन्तरूप. त्वम आदिदेवः, आदि म्हणजे सगळ्यात सुरुवातीला, आत्मा वा इदमेक एवाग्र आसीत. जेव्हा ही सृष्टी नव्हती तेव्हा कोण होतं? तेव्हा तेच फक्त सच्चिदानंद तत्व आपलं आपण एकटं होतं. आणि मग त्याला असं वाटलं की मी तर सृजन करू शकतो, संपूर्ण सृष्टी विविधता निर्माण करू शकतो. तर एकाकी न रमते, तर त्याप्रमाणे एकोहम बहुस्याम, मी एक आहे, मी अनेक व्हावं अशी त्यांनी इच्छा केली, संकल्प केला फक्त, आणि बस सृष्टी निर्माण झाली. तर ही सगळी सृष्टी केवळ विचारात्मक आहे, एक केवळ कल्पना मात्र किंवा प्रवृत्ती मात्र आहे. तर आपण सुद्धा आपल्याला आपण स्वतः खूप मोठे ठोस आहोत कोणी असं वस्तू वगैरे वास्तव असं काही नाही. आपण आत्ता आपल्याला असल्यासारखे वाटतो, पण अजून 100, 200, 300 वर्षांनी केवळ आपण स्मृती मात्रच राहणार आहोत आणि खरी तीच सत्यता आहे. तर याप्रमाणे इथे म्हटलं की त्वम आदिदेवः पुरुषः. आता पुरुषः भगवान भाष्यकार आद्य शंकराचार्य खूप छान याच्यावर आपल्या ज्या विष्णू सहस्रनामांमध्ये पुरुष हा शब्द येतो अनेक वेळा, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते व्युत्पत्ती म्हणजे तो शब्द कसा बनला ते सांगतात. तर ते म्हणले पुरी शयनात पुरुषः, म्हणजे ही नवद्वारे पुरे देही, हे नऊ द्वारांचं शरीर आहे. हे समोर डोळे, दोन कान, दोन नाकपुड्या, तोंड, ही वर 7 द्वार आणि अधोभागी 2 द्वार, अशा प्रकारे नवद्वारे पुरे देही म्हणजे ह्या शरीरात, ह्या शहरात राहणारा प्रथम नागरिक म्हणजे महापौर, तर तो झाला जीवन, तर तो पुरुष, पुरुषेते इति पुरुषः. तर म्हटलं की दुसरा म्हणजे पूर्णत्वात पुरुषः, तर यांनीच सगळं पूर्ण होतं. पूर्णत्वात म्हणजे संपूर्ण जगत यांनी भरलेलं आहे, अस्तित्व रूपाने आहे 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 पणा याने संपूर्ण जगतामध्ये हाच आहे. पूर्णत्वात पुरुषः, पुरीशयनात पुरुषः आणि पूर्यते अनेन इति पुरुषः. आता पहा, सगळं काही आहे पण ते जर का चैतन्य नसेल तर मग काही उपयोग नाही. म्हणून त्यांनी शेवटी सगळी पूर्णता जी आहे ती त्यांनी येते. म्हणून त्याला म्हटलं पुरुषः. त्वमादिदेव पुरुषः पुराणः, पुन्हा पुराण आला, पुराणः त्वम अस्य विश्वस्य परम निधानम.
निधान म्हणजे ठेवा, निधान म्हणजे ती मौल्यवान गोष्ट, खजिना. आणि दुसरं निधान म्हणजे ते स्थान की जिथं सगळ्यांचा लय होतो. संहार झाल्यानंतर सगळेजण तिथे निघून जातात. बीज रूपाने प्रत्येकाची जी जी आध्यात्मिक प्रगती झालेली आहे, जेवढी जेवढी साधना केली, एकदा जरी आपण राम एकदा जरी म्हटलं तरी ते पण आपल्या खात्यात लिहिलेलं आहे. आणि तिथून पुढे आपली आध्यात्मिक प्रगती पुढच्या जन्मामध्ये, पुढच्या सृष्टीच्या काळामध्ये सुरू होईल. तर हे सगळं ज्याच्यामध्ये लय जावं पाहून पाहून जातं. जसं एक छोटी चीप असते, त्याच्यात सगळं बसून जातं, हार्ड डिस्क सारखं. तर त्याप्रमाणे इथे म्हटलं की त्वमस्य सूर्य विश्वस्य परम निधानम वेत्तासी वेत्ता, वेत्ता म्हणजे जाणणारा, ज्ञाता. वेत्तासी वेद्यमच, वेद्यम म्हणजे ज्ञेय, जे जाणलं जातं ते. आता पहा त्रिपुटी आहे की नाही, ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञान. वेत्ता, वेद्य आणि वेद म्हणजे जाणणे, जाणणारी गोष्ट आणि जाणलं जाणारी गोष्ट. तर ह्या प्रकारे ही जी प्रत्येक ठिकाणी त्रिपुटी आहे, द्रष्टा, दर्शन, दृश्य, ध्याता, ध्यान, ध्येय, कर्ता, कर्म, क्रिया. तर याप्रमाणे ही सगळी जी त्रिपुटी आहे ती सगळी त्रिपुटी तूच आहेस. वेत्तासी वेद्यंच, म्हटलं की असं तू आहेस. वेत्ताच वेद्यंच परम च धाम त्वया ततम विश्वम अनंतरूप. ततम, ततम म्हणजे संपूर्ण व्यापलेलं. तन, तन ताणणे ना, तार कशी एखादा एवढासा बिंदू असतो, एखादा एवढा मणी आहे, पण त्याची तार काढली की किती मोठी होते, सोनार लोक करतात तसे. तर त्याप्रमाणे ते म्हटलं की तुझ्याकडून हे संपूर्ण विश्व जे आहे ते असं व्यापलेलं आहे. आता हे जेव्हा नेहमी आपण म्हणतो की सर्वव्यापी आहे ते तत्व वगैरे, तर याचं असं नाही समजायचं की सगळ्या गोष्टी पण हे आहेत, जगत पण आहे आणि ते तत्व पण आहे आणि त्या तत्वाने ते जगात जे आहे ते व्यापलेलं आहे. जसं की एक टेबल आहे आणि त्या टेबलावर टेबल क्लॉथ घातलाय, तर त्या टेबल क्लॉथनी टेबल आच्छादित केलेला आहे किंवा व्यापलेला आहे. तर असं ह्याच्यामध्ये काय झालं गफलत, म्हणजे की टेबल पण आहे आणि एक कपडा पण आहे, म्हणजे दोन गोष्टी झाल्या. आपण दोघांना सारखीच सत्यता दिली. तर आपण कालच बघितलं की पारमार्थिक सत्य एक आहे, व्यावहारिक सत्यामध्ये अनेकता आहे फक्त. नेह नाना अस्ति किंचन, इथं नाना सत्य खरं काही नाही आहे, फक्त द्वैतमिव भासते, इथं द्वैत जणू काही आहे.
तर त्याप्रमाणे म्हणले की हे आत्मतत्व सर्वव्यापी आहे. आता तुम्हीच पहा, आपण शरीराने तर एका ठिकाणी असतो, आपण प्रवास वगैरे करतो, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो, पण तेव्हा पहिल्या ठिकाणी नसतो आपण. जर का घरून बाहेर पडलो तर घरी नाही, मग जिथं आहोत तिथे आहे. तर ह्याप्रमाणे शरीराची, स्थूल शरीराची व्यापकता खूप कमी आहे, पण मनाची व्यापकता पहा तुम्ही किती आहे. बसल्या बसल्या आपण काय काय विचार करू शकतो, काय काय कल्पना करू शकतो, कुठे कुठे जाऊ शकतो. अमेरिकेत आपलं कोणी आहे मुलं वगैरे, तिकडे जाऊ शकतो. मंगळावर काय आहे ते आपण समजा वाचलं तर मनाने तिथे जाऊ शकतो. तर सगळीकडे ब्रह्मांडामध्ये अख्ख्या योगवासिष्ठामध्ये खूप अशा भन्नाट अशा अद्भुत अशा गोष्टी आहेत, म्हणजे अकल्पनीय अशा अगदी. तर त्या तिथे पण तसंच विचार करून करून जाऊ शकतो मनाने. तसंच बुद्धीने तर आणखीनच व्यापक. मन तरी फक्त आपल्या इंद्रियांनी पाहिलेल्या जाणलेल्या गोष्टींमधून जाईल. ज्ञाताच्या क्षेत्रामध्ये मनाचा प्रवेश आहे, पण बुद्धी अज्ञाताच्या क्षेत्रात पण जाते. तर म्हणून बुद्धी आणखीन व्यापक आहे. आणि बुद्धीच्याही पलीकडे असलेलं हे आत्मतत्व किती व्यापक असेल विचार करायचा. हेच तर ध्यान आहे, हेच तर चिंतन आहे. तर अशा प्रकारे ते म्हटलं की त्वया ततम विश्वमनंत रूप, तर हे जे विश्व आहे संपूर्ण तो त्यांनी व्याप्त केलेलं आहे. अच्छा, तर अशा प्रकारे हे जे अपूर्वता सांगितली इथे. आता आणखीन पुढे 13व्या अध्यायातला पण खूप तिथे सुंदर हे जे 5-6 श्लोक आले ज्ञेयम जाणणारे, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की ही सगळी त्रिपुटी तूच बनलेली आहे. जसं की आपण बघितलं की ज्यावेळेला आपण स्वप्न पाहतो तर त्या स्वप्नामध्ये कोणीतरी एक व्यक्ती काहीतरी एक करते किंवा पाहते. आता पहा, स्वप्नामध्ये जो द्रष्टा आहे, जे दर्शन आहे, दर्शनाची क्रिया पाहण्याची, आणि दृश्य जे पाहिलं गेलं, तर ते तिन्ही कोण बनलेलं आहे? तर ते तिन्ही आपलं मनच बनलेलं आहे. म्हणजे आपल्या मनानेच ती त्रिपुटीचा आकार धारण केलेला आहे आणि मन जे आहे ते सगळ्याच्या पलीकडचं. तर तसं सदाचार नावाचा जो ग्रंथ आहे तर त्याच्यामध्ये आद्य शंकराचार्य सांगतात, आणि आपल्या सगळ्या ग्रंथांमध्ये पण येतं, भागवत वगैरे मध्ये सुद्धा, की जे गुणातीत असं आत्मतत्व आहे तेच या त्रिगुणांच्या आधाराने त्रिपुटी बनते. कसं? तर म्हटलं की सात्विक गुणाच्या आधाराने द्रष्टा बनली, राजसिक गुणाच्या आधाराने दर्शनाची क्रिया बनली, आणि तामसिक गुणाच्या आधाराने दृश्य बनली, आणि स्वतः गुणातीत सगळ्या गुणांच्या पलीकडे स्वस्थ राहिली. तर अशा प्रकारे गुणातीत असं तत्वच हे सगळे त्रिपुटी बनले. म्हणून म्हटलं की विश्वस्य परम निधानम वेत्ताच वेद्यम च परम च धाम त्वया ततम विश्वमनंत रूप. आता 13व्या अध्यायातला श्लोक बघूया. बहिरन्तश्च भूतानामचरं चरमेव च सूक्ष्मत्वात् तदविज्ञेयं दूरस्थं चान्तिके च तत्. बहिः अंतश्च, बाहेर आहे आत आहे. बहिरंतश्च भूतानाम, जे जे निर्माण झालंय, जे जे घडलंय, जे जे आहे त्या सगळ्याच्या आत बाहेर आहे. बहिरंतश्च भूतानाम अचरम चरमेव च. अचर म्हणजे जे चालत नाहीत, फिरत नाहीत इकडे तिकडे, झाडं उदाहरणार्थ झाडं, दगड, हे सगळे स्थिर आहेत, पर्वत. अचरम आणि चर, चर म्हणजे चालणारे फिरणारे, तर सगळे प्राणी पक्षी साप मनुष्य हे सगळे चालतात. अचरम चरमेव च सूक्ष्मत्वात अविज्ञेयम, अतिशय सूक्ष्म असल्याने कळायला कठीण आहे, जाणलं जात नाही सहसा सर्वसामान्यपणे. खूप त्याचा विचार केल्याशिवाय, आपला अहंकार कमी केल्याशिवाय, भरपूर गुरुसेवा केल्याशिवाय, त्याग केल्याशिवाय तर कठीण आहे. सूक्ष्मत्वात तत् अविज्ञेयम दूरस्थम च अंतिके च तत्, आणि दूर सुद्धा आहे आणि सगळ्यात जवळ सुद्धा आहे. तर हे अगदी आपल्या ईशावास्य उपनिषदामध्ये वगैरे जे मंत्र येतात त्याप्रमाणेच आहे. अनेजदेकम मनसो जवीयो नैनद्देव आपनुवन् पूर्वमर्षत् तद्धावतोन्यानत्येति तिष्ठत् तस्मिन्नपो मातरिश्वा ददाति तदेजति तन्नेजति तद्दूरे तद्वन्तिके तदंतरस्य सर्वस्य तदु सर्वस्य बाह्यतः. अगदी उपनिषदांचे शब्द. तर इथं आता म्हटलं की बहिः अंतश्च भूतानाम. आता बघा, बहिः म्हणजे डोळे उघडले की जे जे आपल्याला सृष्टी दिसते त्याच्यामध्ये पण जे जे भेटी जे भूत ते ते मानिजे भगवंत, असं ज्ञानेश्वर माऊली सांगतात. आणि त्याचप्रमाणे आतमध्ये मी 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 म्हणून अहम अहम इति रूपेण, आणि ते जे आहे ते प्रत्यक आहे. प्रत्यक म्हणजे काय? इनरमोस्ट म्हणजे सगळ्यात जवळचं. आपलं जे अज्ञान आहे, बुद्धी आहे, मन आहे, इंद्रिय, प्राण, शरीर, हे सगळ्या गोष्टी माझं असल्यामुळे माझ्यापेक्षा वेगळ्या आहेत. ज्याप्रमाणे माझी छत्री माझ्यापेक्षा निराळी आहे, त्याप्रमाणे माझी बुद्धी माझ्यापेक्षा निराळी आहे. मी माझ्या मोबाईल पासून वेगळी आहे, म्हणजे मी निराळी आहे, माझं वेगळं व्यक्तिमत्व आहे, माझं वेगळं अस्तित्व आहे. तर त्याप्रमाणे माझ्या मनापासून माझं अस्तित्व वेगळं, कारण ते पण माझं मन आहे, माझं शरीर, माझे प्राण, माझे इंद्रिय, ह्या सगळ्यापासून मी निराळा. तर हे जे मी आहे स्वतः, ते सगळ्यात नजीक निकटचं आहे. तर अशा प्रकारे ते मी आहे असं सांगितलं. बहिरंतश्च भूतानाम अचरम चरमेव च.
आणि सगळीकडे आपण बघितलं 2-3 दिवसापूर्वी की जिथे जिथे जे जे तत्व प्रकट होण्याचं माध्यम असतं तिथे तिथे ते ते तत्व आपल्याला दिसतं प्रकट झालेलं. पण जिथं प्रकट होत नाही तिथे सुद्धा ते तत्व असतंच असतं. जसं की आपण उदाहरण बघितलं होतं की दगडामध्ये सत म्हणजे असणे हे तत्व प्रकट होण्याचं माध्यम आहे, रूप, नाम, आकार. पण चित्त तत्व प्रकट होण्याचं माध्यम नाहीये, म्हणजे मन, बुद्धी, इंद्रिय. त्यामुळे तो दगड काही प्रतिसाद वगैरे देऊ शकत नाही असा. तर पण तिथे ते तत्व नाहीये असं नाही, ते तत्व तिथे सुद्धा आहे. अशा प्रकारे हे सुख आनंद स्वरूप जे आहे ते सुद्धा तत्व सगळीकडे आहे, पण ते प्रकट करण्याचं माध्यम तिथे नाहीये. जसं की आता बैल, कुत्रा हे हसताना दिसत नाही, कारण तिथं ते माध्यम नाही. पण मनुष्य हसू शकतो, नाचू शकतो, आनंदाने बागडू शकतो, गाऊ शकतो. तर तिथं ते विकसित झालेली बुद्धी आहे, हृदय आहे, भावना विकसित झालेलं, मग तिथं ते प्रकट होतं. तर अशा प्रकारे हे तत्व जे आहे ते बहिरंतश्च भूत अभूतानाम अचरम चरमेवच सूक्ष्मत्वात अविज्ञेयम. जी जी गोष्ट जशी सूक्ष्म होत जाते तसं तसं ती कठीण होते कळायला. पहिलीमध्ये हजारो मुलं असतात, पण PhD वगैरे करताना अगदी बोटावर मोजण्यासारखीच लोक असतात. तर ते तत्व जसं जसं सूक्ष्म होत जातं, व्यापक होत जातं, तसं तसं अभ्यास करणारे लोक कमी होतात. अच्छा, आता पुढचं जे आहे ते आपण उद्या बघूया. थोडंसं हे अपूर्वता बघून मग आपण पुढचा जो मुद्दा आहे फलम, त्याच्याकडे उद्या जाऊया. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु. श्रीराम.